माधव रात्रीचे 12 वाजले होते. त्याला झोप लागली नव्हती किंवा त्याला डोके दुखत होतं. काहीतरी होत होतं. बेचैन झालेला तो. त्याने अचानक आपल्या रूमचा दरवाजा उघडला आणि बाहेर निघाला. मंद लाईट होती. हॉलमध्ये आजूबाजूला कोणीच नव्हतं. किचनमध्ये गेला. पाण्याची बाटली त्याने पाहिली. फ्रीजमध्ये एकही बाटली नव्हती. मग शेवटी नाईलाज आणि त्याने माठामधून एक ग्लास पाणी घेतलं. पाणी फार थंड होतं. पाणी पिल्यानंतर थोडं बरं वाटेल असं त्याला वाटलं, परंतु तसं काही झालं नाही. शेवटी त्याने पाणी न पिता त्याने आपलं तोंडावर पाणी मारले. जवळच असलेल्या नॅपकिनला चेहरा पुसला. फ्रीजचा दरवाजा उघडला आणि काहीतरी शोधू लागला. मागून अचानक कोणीतरी माधवच्या खांद्यावर हात ठेवला आणि हात ठेवताना त्याला बांगड्याचा आवाज झाला. म्हणजेच नक्कीच आई ना किंवा नाहीतर पार्वती असेल असं माधवला वाटले. त्याने मागे वळून पाहिलं तर पार्वती होती. तुम्ही एवढ्या रात्री इथं काय करत आहात? माधवने पार्वतीला विचारले. माझं सोडा, तुम्ही काय करत आहात एवढ्या रात्री, तेही किचनमध्ये? पार्वतीने उलट प्रश्न केला. माझंच घर आहे. मी कोणत्या वेळेस आणि कधी कुठेही जाऊ शकतो. घरामध्ये मी कोण या प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुमच्या भावाला विचारा. कारण त्यांच्या भाषेत म्हटलं तर त्यांची संसाराची अर्धी भागीदारी नाही आहे आणि तुम्हाला विचारलं तर तुमच्या संसाराची किल्ली माझ्या हातात आहे. उगाचच कोड्यामध्ये बोलत पार्वती म्हणाली. फ्रीज उघडं होतं. त्याच्या प्रकाशाच्या मध्ये माधवचा त्याचा चेहरा सुंदर दिसत होता आणि पार्वती खूप सुंदर होती. रात्री झोपताना टी शर्ट आणि बरमुडा गुडघ्यापर्यंत घालायची. गोरे गोरे सुंदर पाय, त्यावरती टी शर्ट. हात वरती केल्यानंतर तिची बारीक सुंदर गोरी कंबर आरामात कोणालाही दिसेल अशा पद्धतीची कपडे घालायची. असे काय बघताय माझ्याकडून? फ्रीजचा दरवाजा बंद करत त्याच्या हातावर हात ठेवत पार्वतीच्या दरवाजा बंद करू लागली. माधव अचानक एखाद्या स्त्रीच्या हातातच स्पर्श झाल्यामुळे थोडाफार प्रमाणात गोंधळला होता. फ्रीज बंद झाला. अजूनसुद्धा फ्रीजच्या दरवाजावर माधवचा हात आणि तिचा हात तसाच होता. ती आपल्या नाजूक बोटाने ती आपल्या नाजूक बोटाने त्याच्या हातावर हळूहळू आणि मालिश करताना त्याच्याकडे पाहिले. तिने आपल्या खालच्या ओठांना दातांमध्ये हळूहळू दाबत पुढे पुढे त्याचा दुसरा हात हातात घेतला आणि म्हणाली, हे वय तसं असतं. रात्रीची झोप येत नाही. तुम्हाला काय हवं आहे हे फक्त मला सांगा. माधव तुझ्याकडे पाहतच राहिला. तिच्या हातातून हात सोडून घेतला. काही न बोलता तो पुढे निघून गेला. तोच तिच्या तशा वागण्यामुळे आणि स्वतःहून अंगावर येण्यासारख्या या मादक वृत्तीमुळे थोडा वेळ झाला होता. आता तिचा कसा सामना करावा लागणार हे त्याला समजत नव्हतं. परंतु तो स्वतःला सावरू शकत नव्हता. पार्वती अशीच आपल्यासमोर उभे राहिली तर त्यांनी पटकन डोळे बंद केले. तो विचार करू लागला. त्याला सहन होऊन करावासा वाटत नव्हता. आपल्या रूमच्या दिशेने त्याने जाण्याचा विचार केला, पण हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसला. डोक्याला हात लावून, अच्छा, तुमचं डोकं दुखत आहे एवढंच सांगायचं ना? तसं मी तर काहीतरी वेगळंच समजली होती. बोलत बोलत पार्वती मागून आली आणि मागच्या बाजूने जाऊन त्यांनी त्याची मऊ केसांना आणि डोक्याला हळूहळू आपल्या बोटांनी मालिश सुरू केली आणि त्याला थोडं बरं वाटू लागलं. पार्वती. पार्वती थोडं हळूहळू डोके दाबत आता मात्र चेहऱ्याकडे तिचा हात जात होता. तिने केसांना मालिश केल्यानंतर डोक्याच्या नसा थोड्याफार दबल्या आणि त्यानंतर मात्र त्याचा चेहरा आपल्या हातात धरला आणि थोडी पुढे होऊन त्याच्या मानेला मागे करून मानेवर त्याच्या कपाळावर ठेवली. तिच्या गरम श्वासाचा तिला संधी हळुवारपणे सहवास होऊ शकत होता. त्याने डोळे बंद केले. डोळे उघडले तेव्हा तिचा चेहरा अगदी त्याच्या कपाळावर असलेला तर त्याला दिसलं. त्याच्याकडे बघत होती. त्या डोळ्यामध्ये वेगळीच भावना त्याला दिसत होती. पटकन स्वतःला तिच्या तावडीतून सोडून उभा राहिला आणि म्हणाला, हे काय करत आहात तुम्ही? शुद्धीवर आहात का? पार्वती थोडं अजून पुढे येत त्याच्यासमोर उभे राहून अगदी त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, जेव्हापासून तुम्हाला पाहिलं आहे तेव्हापासून स्वतःची स्वतः राहिलीच नाही. सगळं काही तुम्हाला अर्पण करायचं ठरवलं आहे. शुद्ध कुठे माझ्या पलंगावर सुद्धा झोपावंसं वाटत नाही. जिकडे तिकडे मला फक्त तुम्ही आणि तुम्हीच दिसत आहात.
वेड्यासारखी मी तुमच्या फक्त एका दृष्टीसाठी तासनतास इथे उभी असते. तर तुम्ही जेवणाच्या ताटावर निघून गेला. पण तेव्हापासून मी इथे उभी आहे. आत्तापर्यंत तुमच्या एका दर्शनासाठी हो केली होती. तुम्ही आलात, पाहिलं की माझ्या प्रेमाची जादूच आहे. त्याने तिच्याकडे पाठ करून उभा राहिलेला असताना तिने पाहिलं आणि तिने पटकन त्याच्या कमरेमधून हात टाकत घट्ट अशी मिठी मारली. हा काय बावळटपणा आहे असं म्हणून त्याने पटकन तिचा हात बाजूला सारला. बाजूला हो. तिच्यापासून बऱ्याच अंतरावर स्वतःला सावरत म्हणाला, हे बघा पार्वती, खूप रात्र झालेली आहे. हा असा वेंधळेपणा बंद करा. माझ्या जागेवर दुसरा कोणी असता तर त्याचा एक पूर्ण फायदा घेतला असता. पण मी तसा मुलगा नाही. तुम्ही मला समजण्यात जरा चूक केली आहे. मी तसा माणूस नाही आहे. एकदम असं काही घर सोडून जा म्हणजे मी इथे माझ्या माझ्या मर्जीने आले नाही आणि मला ताईची तब्येत चांगली नसते, तिला कामात मदत व्हावी म्हणून आली आहे. तुम्ही काहीतरी वेगळंच गैरसमज करून घेतला आहे. तुमचं डोकं दुखत होतं म्हणून मी तुम्हाला मदतच करायला आली होती. ती एवढं त्यात काय? थोडा मिठीमध्ये गोंधळ लाडाने तर तुम्ही मला तसंच करायला हवं. एवढा राग कशाला करत आहात? नाही आवडत तर नाही. ज्या दिवशी मी तुम्हाला आवडायला लागेल त्या दिवशी तुम्ही माझ्या मागे मागे फिराल याला ठीक आहे म्हणजे तेवढा वेळ घ्या. असं म्हणून रागाने पार्वती आपल्या खोलीकडे निघून गेली. रात्रीच्या घडलेल्या प्रकारामुळे खरं म्हणजे माधवला वाटलं होतं आत्तापर्यंत बॅग भरलेली असेल आणि पार्वती आता घरी जाण्यासाठी निघालेली असेल. आपल्या वहिनीसाहेब निर्मला तिच्या गळ्यामध्ये पडून रडत असतील. थांबली असती 2-4 दिवस तर काय झालं असतं असा विचार वहिनीने केला. मनातल्या मनात हसला आणि ब्रश केल्यानंतर चहापाणी करण्यासाठी खाली निघून आला. त्याला पार्वती आणि निर्मला अगदी सोफ्यावर बसून निश्चिंतपणे चहा पिताना दिसल्या. पार्वतीकडे पाहून तर मुळीच वाटत नव्हतं की ती घरी जाण्याच्या तयारीमध्ये आहे. निर्मला वहिनी, तुमच्या माहेरी जाणाऱ्या सर्व गाड्या संपावर गेले की काय? मुद्दाम माधव निर्मलाकडे पाहून आणि त्याची दुसरी नजर पार्वतीकडे अधूनमधून ओळखत म्हणाला होता. माझ्या माहेरच्यांना गाड्यांना सोडा हो, आपल्या स्वतःच्या घरामध्ये एवढी मोठी गाडी असताना कशाला माझ्या बहिणीला महामंडळाच्या सार्वजनिक गाडीने जाऊ द्यायचं? शेवटी भाऊरावसाहेबांच्या सुनेची बहीण आहे ती. अशी सहजासहजी आणि सार्वजनिक गाडीमध्ये नाही जाणार. तुम्ही तिच्याबरोबर आपल्या गाडीमध्ये तिला घेऊन लांब कुठेतरी. माझी पूर्ण परमिशन आहे. शेवटी कितीही केलं तर तुमची काळजी मी नाही करणार तर कोण घेणार? निर्मला त्याच्या कानाला ओढत म्हणाली. माझी काळजी सोडा हो, तुम्ही माझ्या भावाची काळजी घेण्यासाठी तुम्हाला इकडे आणलं आहे. आधी त्याला तर खुश करा तुम्ही, मग तुमच्या बहिणीचा नंतर विचार करत बसा. माधवसुद्धा डावपेच खेळण्यात काही कमी नव्हता. आहे का त्या लायकीचा तुमचा भाऊ? अगदी हळू आवाजात निर्मला म्हणाली. परंतु माधवला ऐकू जाईल एवढा आवाज नक्कीच होता. आता ते वाक्य जाणून मधून होतं की टोमणा हे माहीत नाही, पण आश्चर्याने पार्वती देखील तिच्याकडे पाहू लागली आणि माधवसुद्धा याला म्हणू लागला, लंगूर की हात में अंगूर. माझ्या भावाला तुम्ही मुठीत ठेवायला शिकले आहात. याचा अर्थ तो त्याची किंमत हरवून बसला असे नाही. हजारात एक होता, पण तुम्ही त्याला झिरो करून टाकलं. वहिनी, काय चांगलं आहे काय वाईट हे जर तुम्हाला कळलं असतं तर कदाचित आज माझा भाऊ या गावाचा सरपंच नक्कीच असता. माधवसुद्धा अगदी तिच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून उत्तर द्यायला कुठेही घाबरत नव्हता. मी कुठेही तसं काही म्हटलं? मी फक्त म्हणाले, चेष्टा केली हो. त्याच्या खांद्यावर जोरात एक चापट मारत निर्मला चेष्टा करत आहे असं अडवण्याचा प्रयत्न करत होती. जाऊ द्या. पार्वती, निर्मला आणि माधव या तिघांच्या गोष्टी सांगत बसली तर आपली स्वातीची गोष्ट बाजूलाच राहून जायची. तिला होणारा सासूरवास हा खरं तिच्या आईच्या पूर्व म्हणजे लग्नाच्या आधी आणि लग्नानंतरच्या त्रासामुळे तिने स्वतःचं काय काय करून घेतलं स्वतःच्या आयुष्याची आणि तसेच मुलीच्या आयुष्यामध्ये सुद्धा तिने डबल केली नाही, परंतु ज्या पद्धतीने ती मुलीला समजून सांगायची त्यामुळे स्वाती कशी सासरवासाला बळी पडली हे सांगणारी कथा आहे. वेळोवेळी मध्ये स्वातीच्या आईबद्दल अशी वागली, आईने असं काय सांगितलं करायला त्याबद्दल खुलासा करण्यासाठी ही कथा आहे. स्वाती आपल्या लग्नानंतर सत्यनारायणाच्या झाला. तो दिवस तर कधीच विसरू शकत नाही. लग्नाच्या आदल्या दिवशीसुद्धा स्वातीने विशेष असे जेवण केलेले नव्हते. लग्नाच्या दिवशी तर आपण कायमची आपल्या आईला सोडून निघून जाणार आहोत म्हणून तिला जेवण केले नाही. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायण त्याचा उपवास होता की बऱ्यापैकी थकून गेलेली होती उपाशी राहिल्यामुळे सुद्धा आणि विकनेस तिला त्यामुळे जरा जास्त ताण जाणवू लागला होता. पण सासूबाईंना त्याचं काय? त्यांना ते सर्व दिसत असताना सुद्धा एक साधा एक कप चहा सुद्धा त्यांनी आपल्या सुनेला विचारला नाही. पूजा विधी चालू असताना लोकांसमोर गोड करणारी, गोड गोड बोलणारी अचानक सासू अचानक सर्व लोक आपापल्या घरी निघून गेल्यानंतर रात्रीची वेळ झालेली होती आणि एवढे दागिने घालून तू झोपणार आहेस का? असं म्हणून ती तिच्या अंगावरचे दागिने काढून घेतले. नंतर तिला ते दिसलेच नाहीत. एकदा तर तिने स्वतःहून माझे दागिने कुठे हे असं विचारल्यानंतर सर्व सासूबाईंनी तिच्या कानाखाली मारली. तुझी लायकी तर आहे का का गं एवढे सोन्याचे दागिने घालायची? असं म्हटल्यानंतर स्वातीला उत्तर द्यावंसं वाटलं आणि स्वातीने सरळ उत्तर दिलं, मग ते सोन्याचे दागिने तुमच्या घरून थोडीच मिळाली आहे. मी माझ्या आईच्या घरून आणले. तुम्ही जर जितक्या कमी खर्चात दागिने बनवता येतील तितके, अगदी तितके कमी खर्चांमध्ये बनवले आहेत. माहीत नाही प्युअर सोनं आहे की नाही, पण माझ्या आईच्या दागिन्यांना प्रत्येक दागिने याला कष्ट आहे आणि खरंच सोनं आहे. माझी लायकी नसती तर ते दागिने कुठून आले असते? उलट मी तर म्हणेल तुमचीच लायकी नाही म्हणून तुम्ही दुसऱ्याचे दागिने तुम्ही घेऊन ठेवले आहे. ते जे वाक्य बोलण्याच्या आधीच तिच्या नवऱ्याने तिची इतकी जोरात कानाखाली मारली की अक्षरशः तिच्या नाकातून रक्त आलं. सासूबाई पुढे पटकन आल्या, परंतु त्यामुळे आल्या तोपर्यंत तिच्या कानाखाली चांगलीच वाजलेली होती. सासूबाई परत मागे गेल्या. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदच दिसत होता, परंतु तरीसुद्धा दुःख झाल्यासारखं करत त्या म्हणाल्या, अगं मी काय तुझे दागिने खाऊ जाणार होती का? चोरीला गेले, काही झालं तर लोक मलाच म्हणतील सासूबाई तर मोठी होती, तिला समजत नाही का? आणि तुम्ही आत्ताच्या मुली, तुम्हाला कुठे आवडतात अंगावर एवढे दागिने घालून मिरवायला? मोठ्या कष्टाने एक मंगळसूत्र घालतात, ते पण रात्री झोपण्याच्या वेळेस बाजूला काढून ठेवतात. म्हणून ती दागिने मी घेतली. मला तर काय करायचे या वयामध्ये? मला माझ्या नवऱ्याने इतके दागिने करून दिलेले आहे की तुझे दागिन्यांना मी डुंबूनसुद्धा पाहणार नाही. मुद्दाम डोळ्याला पदर लावत सासूबाई मगरीचे अश्रू गाळू लागल्या. अमोल, रवीचा लहान भाऊ, मागून आला आणि त्याने सर्व बघितलं होतं. आईला तो पटकन म्हणाला, अगं आई, मी त्यांना लग्नाचे 2-3 दिवस तरी तिला दागिने घालून दिले असते. त्यानंतर तुझीच सून तुझीच होती आणि ती कुठे घराच्या बाहेर जाणार आहे? एखादा दागिना हरवला तरी तो घरातल्या घरातच हरवणार आहे. घरातल्या घरात शोधायला असं कितीसा वेळ लागतो? तू शांत बस रे, तुला काही अक्कल नाही. उगाचच कशाला बडबड करत आहेस तू? आईने त्याला मध्येच शांत केलं. परंतु काही खोटे बोलत नव्हता. त्यावेळेस खूप स्वातीला समजलं होतं, या घरामध्ये फक्त माझी कदर जर कोणाला असेल तर ती अमोलला, यालाच. परंतु फक्त अमोल शिक्षणानिमित्त बाहेर शिकायला निघून जाणार हेही तिला माहीत होतं. जितके दिवस आहे तितके दिवस तरी तो बाजू घेणार हे एवढे नक्कीच. नाकातून रक्त निघत असताना ती तिची बिचारी किचनमध्ये गेली. आपल्या स्वतःचं नाक साफ करून केलं. परंतु रवी मात्र बघायला सुद्धा आला नाही. त्याच रात्री लग्नाची पहिली रात्र होती. तेव्हा मात्र सर्वात पुढे त्याचा पुरुषी अहंकार जागृत झाला. आईसमोर खूप चालते तुझी, खूप बडबड केली ना तू, चल दाखवतो तुला, असं म्हणून त्यांनी ती पहिली रात्र फक्त बलात्कार केला तिच्यावर. बिचारी स्वाती लग्नाच्या पहिल्या रात्री काय झालं असेल हे कधीच कुणाला सांगू शकली नाही आणि सांगणारही नव्हती. कारण हेच तर प्रेम असतं. ज्याला आपण असं समजतो ते प्रेमच असतं आणि जोपर्यंत आपल्याला ते समजतं तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. इतका उशीर झालेला असतो की मग त्या प्रेमाला मिळवण्यासाठी सुद्धा आपण आकाश पाताळ केलं तरी नवऱ्याचं प्रेम मिळत नाही. म्हणून जे मिळत आहे ते अगदी गोडधोड मानून घ्यायचं असं आईने सांगितलेलं. म्हणून बाकी बिचारी शांत होती आणि सांगून सांगून सांगणार तरी कोणाला? आईशिवाय या जगामध्ये तिला हक्काचं कोण होतं? जगातली कोणती मुलगी लग्नाच्या पहिल्या रात्री आपल्यासोबत आपला नवरा कसा वागला हे आपल्या आईला सांगत असेल बरं? कोणीच नाही. साहजिकच सांगायची इच्छा असली, आईने अगदी खोदून खोदून विचारलं तरी ती मुलगी आपल्या आईला सांगत नाही. आपल्या बहिणीला सांगेल, आपल्या काकूला सांगेल, पण ज्या बाईने आपल्याला जन्म दिला त्या आईला सांगणं फार कठीण असतं.
किंवा शक्यच नसतं. बिचारी माती अंथरुणात पडल्या पडल्या भुकेने व्याकुळ झालेली आणि त्याची भूक मिटवण्यासाठी आपल्या शरीराचे त्याने तोडलेले लचके सर्व एकत्र करून रडत होती. काही वेळानंतर तिच्या डोळ्यातील अश्रू देखील पूर्णपणे संपून गेले. एकसारखे स्वतःचेच लचके तोडलेल्या शरीराला आरशामध्ये पाहिल्यानंतर तिला स्वतःला जाणीव होत होती, यालाच लग्न म्हणत असतील का? आणि यालाच लग्नाची पहिली रात्र म्हणत असेल का? ही अशी असते का प्रत्येकाची लग्नाची पहिली रात्र? इतकी दुःखद, इतकी त्रासदायक, इतकी वेदनादायक, इतकी कष्टदायक आणि किळसवाणी. आणि ती रात्र कोणीतरी इच्छा नसतानाही आपल्या शरीरावरची सगळी कपडे काढून घ्यावी, आपल्या शरीराला समोरच्या व्यक्तीने त्याच्या वासनेची खूप भूक मिटवण्यासाठी एकदा, दोनदा, तीन वेळा मनमुरादपणे लुटणे म्हणजे सुहागरात असते का? हा कोणता मधुचंद्र असेल? आणि अशी रात्र आता तिच्या आयुष्यात पुन्हा पुन्हा येणार आहे. कदाचित दिवसही येऊ शकतो.